नमस्कार मित्रांनो, CH ACADEMYमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर स्पर्धा परीक्षा विषयातील नवीन नवीन माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपण आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ शकता. तर आज एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत, पदवीधर अंशकालीन. त्या विषयासंदर्भातील हा व्हिडिओ आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जे निवड झालेले विद्यार्थी आहेत आणि जे वेटिंगवरील विद्यार्थी आहेत यांच्यासाठी पण हा व्हिडिओ महत्त्वाचा असू शकतो, कारण वेटिंगवरील विद्यार्थ्यांना यामधून मिळणारा फायदा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तर प्रत्येक शासकीय कार्यालयातील भरतीमध्ये अंशकालीन पदवीधर यासाठी 10% आरक्षित जागा असतात. तर या जागा समांतर आरक्षणामधून दिलेल्या जातात. म्हणजे जर SCच्या जागा असतील एकूण तर त्यातून 10% वेगळ्या करून दिल्या जातात, OBCच्या असतील त्यातून 10% वेगळ्या करून देतात. हे एक समांतर आरक्षणाचा प्रकार आहे. जसं की महिला खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन यासारखे समांतर आरक्षण असतात. त्यापैकीच एक समांतर आरक्षण आहे. MPSC व्यतिरिक्त सर्व गट क पदावर या पदासाठी आरक्षण ठेवलेलं आहे. तर हे आरक्षण म्हणजे काय, तसेच या पदासाठी कोण अर्ज, या आरक्षणाअंतर्गत कोण अर्ज करू शकतो, यासाठी वयोमर्यादा काय, तसेच यासाठी जर उमेदवार उपलब्ध झाले नाही तर त्या जागा कोणाला मिळतात, ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती आपणास मिळून जाईल. तर पदवीधर अंशकालीन म्हणजे काय, म्हणजेच अंशकालीन कर्मचारी किंवा पदविकाधारक अंशकालीन, ज्याला पदवीधर अंशकालीन असंही म्हणतात. आपण फॉर्म भरताना बऱ्याच वेळेस ही चूक करतो की पदविकाधारक अंशकालीन आहात का, तर त्याला एस करतो, कारण आपल्याला असं वाटतं की ते ओपनमधून डिग्री आहे का किंवा डिग्री झाली आहे का, तर याचा अर्थ पूर्णतः वेगळा आहे, त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणजे काय याची माहिती आपण घेऊ. तर पदवीधर पदविकाधारक अंशकालीन उमेदवारांना समांतर आरक्षण लागू करण्याबाबत व वयोमर्यादेत सवलत देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर प्रत्येक शासकीय भरतीमध्ये हे अंशकालीन कर्मचारी आरक्षण असतं. फॉर्म भरताना बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात. पदवीधर आरक्षण म्हणजे ओपनमधून जर केलं असेल किंवा पदवी असेल तर काही जणांकडून चुकून यामध्ये अर्ज जातो. तर हा व्हिडिओ सर्वांनी व्यवस्थित समजून घ्या की हे आरक्षण पदवी का किंवा पदवी असणाऱ्यासाठी नाही आहे, तसेच ओपनमधून डिग्री करणाऱ्यासाठी नाही आहे. तर हे 90च्या दशकात जे राज्यातील शासकीय कार्यालय होते येथे सुशिक्षित तरुण युवक कामासाठी घेतलेले होते. तर त्याची प्रस्तावना पाहूत. तर दिनांक 29/1998 अन्वये सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयात काम केलेल्या पदवीधारक व पदविकाधारक अंशकालीन कर्मचाऱ्यांना शासन सेवा प्रवेशासाठी काही सवलती दिलेल्या आहेत.
संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णय दिनांक 26/8/2005 अन्वये सदर योजनेत 3 वर्षे काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शक केंद्रामध्ये या 3 वर्षाच्या अनुभवाची नोंद केलेल्या सर्व अंशकालीन पदविकाधारक पदवीधारक उमेदवारांना शासकीय निमशासकीय सेवेतील नियुक्त्यामध्ये उच्च वयोमर्यादेत 45 वर्षापर्यंत शिथिलता देण्याची सवलत दिलेली आहे. आता वरील पदविकाधारक व पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना समांतर आरक्षण लागू करण्याची वयोमर्यादेत आणखी सवलत देण्याची बाब शासनाच्या विचारधानात होती. तर 90च्या दशकात शासनाने सुशिक्षित बेरोजगारांना आर्थिक सहाय्य ही योजना सुरू केलेली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये यांना काम करण्याची संधी देण्यात आलेली होती. ज्या युवकांनी 3 वर्ष या योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये काम केलेलं होतं, अशा युवकांना शासकीय सेवेत घेण्यासाठी या पदवीधर पदविकाधारक अंशकालीन समांतर आरक्षणान्वये 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांनी या योजनेअंतर्गत 90च्या दशकात 3 वर्ष काम केलेलं आहे त्यांनाच हे लाभ आहे. त्यासाठी ज्या शासकीय कार्यालयात काम केलं तेथील वरिष्ठ अधिकारी किंवा तहसीलदार यांच्याकडून त्यांना पदविकाधारक अंशकालीन किंवा पदवीधारक अंशकालीन प्रमाणपत्र दिलं गेलेलं आहे. आता हे प्रमाणपत्र निघत नाही, कारण 2004पर्यंतच ही योजना चालू होती. 2004पर्यंत ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनाच हे प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि त्यांची एक प्रतीक्षा यादी आहे, त्यांची एक लिस्ट आहे ज्यांनी काम केलेलं आहे, त्यातूनच हे पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. बऱ्यापैकी हे उमेदवार हे एज बार झालेले आहेत, म्हणजे वयाच्या बाहेर गेलेले आहेत आणि कित्येक जणांनी नोकरी स्वीकारून ते शासन सेवेत आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी हे उमेदवार उपलब्ध नाहीत. तसेच काही पदासाठी ही पात्रता तांत्रिक टेक्निकल असल्यामुळे त्यांनी हा कोर्स केलेला नसतो, त्यामुळे तेथेसुद्धा हे उमेदवार उपलब्ध होत नाहीत. तर यासाठी वयोमर्यादा किती ते आपण पाहूत. तर जाहिरातीमधील हा एक चार्ट आहे, शासकीय कार्यालयातील भरतीची जिल्हा परिषदमधील एक जाहिरात आहे, त्यामधील हा चार्ट आहे. यामध्ये क्रमांक 6वर अंशकालीन आरक्षण जे समांतर आरक्षणामध्ये मोडतं, यामध्ये किमान वयोमर्यादा 18 वर्षे आहे आणि कमाल वयोमर्यादा 55 आहे. आणि दिनांक 3 मार्च 2023 अन्वये यामध्ये सुधारणा करून 57 वर्ष एवढे वयोमर्यादा अंशकालीन उमेदवारासाठी केलेले आहे. म्हणजे वयाच्या 57 वर्षापर्यंत अंशकालीन उमेदवार ज्यांनी 3 वर्ष सेवा करून ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहे असेच भरू शकतात. सध्या डिग्री झालेले, डिप्लोमा झालेले ह्यासाठी पात्र नाहीत. कुणीही चुकून यामध्ये अर्ज करू नका. फॉर्म भरताना पदवीधर अंशकालीन आहे का तर त्याला नो करायचं आहे, कारण हे सर्टिफिकेट हे त्यांनाच दिलं जातं ज्यांनी 3 वर्ष काम केलेलं आहे, त्यांचं नाव त्या यादीमध्ये रजिस्टर आहे, त्यांनाच हे मिळालेलं आहे. हे एक प्रकारचं आरक्षण आहे, त्यासाठी प्रमाणपत्राची आवश्यकता असते. त्यामुळे सर्वांनी इथून पुढे अर्ज भरताना ही काळजी घ्या की पदवीधर अंशकालीन आहेत का तर नो करायचं आहे, कारण ते ज्यांनी काम केले त्यांनाच लागू आहे आणि यासाठी ज्यांनी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी 57 वर्षापर्यंत अर्ज भरता येतो आणि रिटायरमेंटचं एज आहे 58 वर्ष, म्हणजे 57 वर्षापर्यंत ते भरू शकतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर पदवीधर अंशकालीन उमेदवार उपलब्ध नाही झाले तर, म्हणजे काही बाबतीत तांत्रिक पात्रता दिलेले आहे, जसे नर्सिंगच्या बाबतीत ANM, GNM, BSc nursing, इंजिनिअरिंगच्या बाबतीत इंजिनिअरिंग डिप्लोमा डिग्री, तर हे यांचे वय जास्त असल्यामुळे यांच्याकडे या टेक्निकल क्वालिफिकेशन नसतात, त्यामुळे ह्या जागा रिकाम्या राहतात, म्हणजे या ठिकाणी उमेदवार मिळत नाहीत. तर अशा बाबतीत ज्या कॅटेगरीमधील समजा ओपनमधील अंशकालीन मधील 10% जागा असतात, तर हे समांतर आरक्षणामधून असल्यामुळे सामाजिक आरक्षणातून वेगळं केलं जातं, म्हणजे ओपनमधील एकूण जागेतून 10% या पदवीधर अंशकालीनसाठी दिलेल्या जातात. समजा ओपनसाठी 100 जागा असतील तर 10 जागा ह्या पदवीधर अंशकालीनसाठी दिल्या जातात. जर टेक्निकल पोस्ट असेल तर ते पात्रता नसल्यामुळे उमेदवार उपलब्ध नाही झाले तर मग या 10 जागा आहेत ओपनसाठी, तर त्या कोणाला दिल्या जातात? तर त्या जागा त्याच कॅटेगरीला दिल्या जातात वर्ग करून अगेन्स्टमध्ये. OBC अंशकालीनच्या जागा असतील तर त्या OBC कॅन्डिडेटलाच वर्ग करून दिल्या जातात जर उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर. या आधीच्या भरतीमधील हीच पद्धत आहे. DMAR DHSमध्ये सुद्धा असंच जागा दिलेल्या आहेत. ZPमध्ये सुद्धा अशाच जागा दिल्या जातील वर्ग करून जर उमेदवार उपलब्ध झाले नाहीत तर. म्हणजे त्या जागासुद्धा जनरल कॅटेगरीमध्ये ॲड करून मेरिटनुसार त्यांना पात्र उमेदवारांना मिळून जातील. म्हणजे ह्या जागासुद्धा आपण ॲड करून धरू शकतो टेक्निकल पोस्टच्या बाबतीत. आणि इतर बाबतीतसुद्धा नगण्य म्हणजे खूप कमी प्रमाणात हे उमेदवार उपलब्ध आहेत, त्यामुळे ह्या जागासुद्धा वर्ग होऊन त्या कॅटेगरीला मिळल्या जातात ज्या कॅटेगरीच्या ह्या जागा आहेत. या बाबतीत आणखी एकदा एक लक्ष घ्या की पदवीधर अंशकालीन हे एक आरक्षण आहे जे 1990च्या दशकात ज्यांनी शासकीय कार्यालयामध्ये 3 वर्ष काम केलं त्यांच्यासाठी लागू आहे. त्यामुळे आपण फॉर्म भरताना ही चूक करू नका. आणि ज्यांनी यातून फॉर्म भरलेला आहे त्या उमेदवाराच्या बाबतीत जर त्यांचं मेरिट जास्त असेल, ते मेरिटमध्ये असतील तर त्यांना ते कॅटेगरी जनरलमधून सुद्धा क्वालिफाय होतील, कारण दोन्हीकडून बी निवड होत असते. त्यामुळे त्यांनी घाबरायचं काम नाही आहे, हे पण इथे लक्षात घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन माहितीसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो.